नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. आणि कालचा ब्लॉग ॲक्च्युली आला नव्हता याच्यासाठी, कारण की 2-3 दिवस झाले माझा आहे ना गळा बसलेला आहे आणि सर्दी पण खूप होती, तर त्याच्यामुळे आहे ना मी कालचा ब्लॉग टाकू शकली नाही. आणि आता पण आहे ना माझा गळा खूप बसलेला आहे. पण कसं आहे, काल पण ब्लॉग आला नाही आणि आज पण जर ब्लॉग आला नसता तर तुम्ही माझ्या ब्लॉगची वाट पाहिली असती आणि मग मला कमेंट पण खूप साऱ्या आल्या असत्या की ताई तुमचा ब्लॉग का येत नाही आहे. तर म्हणून मग आता आहे ना मला थोडंसं बरं वाटत आहे, तर त्याच्यामुळे मी जे पण आता कामं करणार किंवा मग काही पण बनवणार ना हे तुमच्यासोबत शेअर करणार. तर सर्वात अगोदर तर सकाळी आईने ना सर्व झाडझूड पाणी वगैरे टाकून घेतलं होतं. तर आज आमच्या शेतामध्ये आहे ना काहीतरी काम आहे, तर हे लवकरच चालले शेतामध्ये. तर यांच्यासाठी मी आहे ना आज नाश्त्यामध्ये पोहे बनवत आहे. तसं तर खूप दिवस झाले मी आहे ना मधात नाश्ता बनवणं बंदच केला होता, कारण की कसं आहे, नाश्ता जर मी बनवला ना तर कोणी माझ्या इथे लवकर जेवण करत नाही, 2-3च वाजतात. तर त्याच्यामुळे मी आहे ना नाश्ता बंदच केलेला आहे. पण आज कसे हे शेतामध्ये लवकर चालले, तर म्हणून मग आता कसं सकाळी हे जेवण करत नाही, तर म्हणून मग आता यांच्यासाठी थोडंसं मी आहे ना नाश्ता बनवून देत आहे. तर मागच्या काही ब्लॉगमध्ये मला आहे ना 2-3 ताईच्या कमेंट आल्या होत्या की बा दीपाली आता कसं आहे, तुझ्याच्याने काम होत नाही आहे आणि तुझ्या सासूबाईच्याने पण काम होत नाही आहे, तर तू एक कामवाली बाई ठेवून घे तुझ्या घरी, कारण की कसं आहे तुझं घर खूप मोठं आहे आणि अशा कंडिशनमध्ये तुझं खाली जास्त असं वाकणं वगैरे चांगलं नाही आहे. तर मला हे पण सांगितलं होतं बा जास्त खाली वाकत नको जात जाऊ. तर त्याच्यामुळे मी आहे ना आता जास्त खाली वाकणं बंदच केलेलं आहे. पण कसं आहे, एखाद्या वेळेस मला खाली वाकायचं काम पडते, पण नाहीच्या बरोबरीतच मी आता जे पण खालचे कामं असतात ना, म्हणजे वाकण्याचे किंवा बसण्याचे, हे बंदच केलेले आहेत. तसं तर आईने आहे ना मागे खूप बायांना विचारलं होतं की बा एखादी कामवाली बाई असेल तर सांगा, पण कसं आहे आमच्या घरा इकडे आहे ना लवकर कामवाली बाई मिळत नाही. म्हणजे कसं आहे, आम्हाला आहे ना स्वयंपाकाला नाही, फक्त आहे ना झाडू पोछासाठीच बाई पाहिजे होती, पण तरी पण बाई आम्हाला इथे मिळत नाही आहे. म्हणून मग आता आहे ना घरचे सर्व कामं आईला आणि मलाच करावे लागत आहेत.
कसं येणार आहे?
पाहतो ना, दुपारी काम झालं तर दुपारी येऊन जाणार.
बरं.
नाहीतर मग संध्याकाळी.
संध्याकाळी, बरं ठीक आहे. मग टिफिन?
टिफिन पप्पा आले तिकडे तर पाठवून देतो.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे. हे चाललेलं आहे शेतामध्ये ट्रॅक्टर घेऊन. आज आमच्या शेतामध्ये काय आहे? काय आहे शेतामध्ये? शेतामध्ये काय मलाही माहीत नाही. पराठी पाडणं आहे. अच्छा अच्छा अच्छा. सर्व सर्दीनी गळा बसला माझा. कधी बसणार आहे काय माहीत माझा सर्दी खोकला बसतच नाही आहे. 3 दिवस झाले कंटिन्यू सुरू आहे. तर माझ्याच्याने यांना पण सर्दी खोकला सुरू झाला.
तसं तर वातावरण बाहेरचं थंडगार आहे, काही करायची इच्छा होत नाही आहे. आईने सकाळी मस्तपैकी पाणी वगैरे टाकून दिलं, रांगोळी पण काढून घेतली. ॲक्च्युली मी याला उशिरा उठत आहे सकाळी, तर त्याच्यामुळे आईच सकाळची सर्व सर्व कामं, म्हणजे जेवढे पण कामं असतात ना, झाडझूड, पाणी वगैरे टाकणं, रांगोळी टाकणं, हे आईच करत आहेत. तर आईने मस्तपैकी रांगोळी टाकलेली आहे तिथे. बाहेर पण रांगोळी, म्हणजे आतमध्ये पण रांगोळी टाकली. आताच आमचा नाश्ता वगैरे झाला. आता स्वयंपाकाचं टेन्शन नाही आहे, आरामशीर करू आम्ही स्वयंपाक. आता काय बनवायचं आहे? हे चालले शेतामध्ये, पप्पा घरीच आहेत आज. बैल, बैल, बैल. <laughs> हे सोबत न्याय लागते का? आहो, सोबत न्याय लागते का सोबत? <laughs> दीपक दादा, ते दादा तिकडे आहेत, ऐकून गेले दीपक दादाला. बैल. म्हटलं बैल सोबत न्याय लागते काय? बैल सोबत बांधून घेतले, त्याला माहीतच नाही चालले बैलाला घेऊन.
वा देवा.
बरं, तोही चालला ना मागं त्याच्या.
तो काय बंडी एका बैलावर आणत होता काय?
तोही मागं चालला बैल, जसं त्याने ट्रॅक्टर काढलं त्याच्या मागं. चल, बाय बाय करून घे. यायचंय लक्ष नाही कसं तुमचं? ते मस्त धावत आलं ना ते ट्रॅक्टरच्या मागं.
मला वाटतं आज बंडी नाही ओढा लागत आपल्याला.
हा, लय ते. हो ना, बैल चालला सोबत.
आलं काय कॅलेंडर?
हा, आलं का आपलं संताजीचं कॅलेंडर समाजाचं आमच्या? याच्यामध्ये फोटो पण असणार आपले.
दोनच आणले का त्यानं?
हा. हे सर्वांचेच फोटो नावं दिलेले आहेत. यांचा फोटो इथे आहे. इथे दिला फोटो.
जुलै महिन्यात.
जुलै महिन्यात आहे. चला, हे पण कॅलेंडर आलं आता. हा, तेच ना वाटलं गेला आता बैल. बाय. तर आत्ताच माझ्या बेबी शॉवरच्या साडीवरचं जे ब्लाऊज आहे ना, हे आलेलं आहे. मी ऑर्डर केलं होतं, तर त्याच्यापैकी एक आलेलं आहे. मी दोन ऑर्डर केले, पण एक आलं, एक याचं आहे. तर मी असं लाल कलरचं आहे ना, हे ऑर्डर केलेलं आहे. खूप सुंदर आहे आणि याची लिंक मला कंचनताईनेच दिली होती, कारण की मी आहे ना खूप कन्फ्यूज होत होती की बा कोणतं ब्लाऊज ऑर्डर करायचं आहे. तर म्हणून मग ताईने मला दोन तीन ब्लाऊजची आहे ना लिंक पाठवली होती. त्याच्यापैकी मला हे एक ब्लाऊज आवडलेलं आहे, कारण की हे माझ्या साडीच्या काठ आहेत ना, त्याच्यावर मॅच होते आणि दिसायला पण खूप छान दिसते.
म्हणजे वेअर केल्यानंतर, कारण की आता तर मला काहीच चालत नाही नवीन कपडा वगैरे घालणं, तर म्हणूनच मी आहे ना फक्त वरून तुम्हाला दाखवून देत आहे. तर अशा प्रकारे याच्या बाह्या वगैरे आहेत आणि खूप छान अशी सिम्पल डिझाईन आहे. आणि तसं पण मला आहे ना सिम्पल ब्लाऊज खूप आवडतात, जास्त असे हेवी वगैरे आवडत नाही, म्हणून मग मी आहे ना हे ब्लाऊज एक मागवलं आणि एक आणखीन मागवलेलं आहे, ते याच आहे. ते आल्यानंतर ते पण ब्लाऊज मी तुम्हाला दाखवणार. आणि खूप छान याला आहे ना मागून असे लटकन दिलेले आहेत, हे पण मला खूप आवडले. चला तुम्हाला पूर्णच ब्लाऊज दाखवून देते मी. तर अशा प्रकारचं हे ब्लाऊज आहे. तर आता कसं आहे, जर त्या साडीवरचं शिवलं असतं तर ते खूप म्हणजे असं मोठं झालं असतं, म्हणून मग मी आहे ना रेडीमेड ब्लाऊज मागवलेला आहे. तर जेव्हा म्हणजे माझं बाळ झालं त्याच्या 5-6 महिन्यानंतर मग मी माझ्या त्या साडीवरचा ब्लाऊज शिवणार. तर असे लटकन आलेले आहेत या ब्लाऊजला, वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसेल. तर आता हे नंतर तुम्हाला मी वेअर करून दाखवणार, म्हणजे जेव्हा साडी नेसवण्याचा कार्यक्रम राहील ना त्या दिवशी. तर अशा प्रकारचं हे ब्लाऊज आहे आणि दुसरं जे ब्लाऊज येणार ना ते तुम्हाला दाखवणार, ते पण खूप सुंदर आहे. तर चला आता नाश्ता वगैरे झाला, भांडे वगैरे घासून घेते, चहा घेते. आई तुम्ही चहा घेसाल का?
नाही, मी नाही घेत.
नाही?
घेतला नाही मग.
बरं, आज तर आईने नाश्ता पण नाही केला. हां चला, पप्पाने इथे आता दूध आणलं, दूध गरम करून घेते आणि जेवढं पण भांडे आहेत तेवढं घासून घेते. पूर्ण गॅस वट्यावर आहे ना धिंगाणाच झालेला आहे. सर्दी केव्हा बसणार काय माहिती. हळदीचं दूध पण चालत नाही, कारण की हळद गरम असते, तर आईने हळदीचं दूध घ्यायला नाही सांगितलेलं आहे. तर म्हणून बघा आता फक्त अद्रकवाला चहा घेते मी मस्तपैकी. आता हे गेले शेतामध्ये, आता स्वयंपाकाचं टेन्शन नाही आहे. माझी देवपूजा पण झाली, देवपूजा करून घेते, त्यानंतर मग बाकीचे कामं करणार. हां चला, आता कापूस पण घरी आलेला आहे. आमची इच्छा <laughs> ड्रायव्हरनीच आणला. किती दिवसानंतर चालवला तुम्ही ट्रॅक्टर?
काय आता?
महिने झाले मला वाटते, काय 2 की 3 महिने झाले वाटते, है ना?
कसं आहे, कोणी नसलं तर मग आणावं लागते.
हा ते तरी बरं तुम्हाला येते ना. मग शेतातून घरी आणला ट्रॅक्टर, गठ्ठे पण आणली. हा किती क्विंटल आहे मग कापूस?
मोजलाच नाही तो.
मोजला नाही, फक्त गठ.
वजनदारी नाही ना तो.
अच्छा, पप्पा तर किलो न आलाय.
मोजला नाही, डायरेक्ट टाकला.
अच्छा अच्छा ठीक आहे. मग आता हे गठ्ठे कोण घेणार आहे वर?
डबलच न्यायला लागणार आहे.
असंही नाही की आपल्या आपल्या रूममधून येतील का ते, असे बांधून दिले तर वर वळा, पण ते हार खूप जातील, ते हात दुखतील.
लय भारी जाते, एखादं उचलून न्यायला पुरते.
बरं.
जास्त भारी नाही येत ते.
अच्छा अच्छा.
20, 25 25 किलो जात फक्त.
हो काय, मग थांबून जा ना, येतील ना दादा, दीपक दादा येतील तर दोघं जण.
कधी येते?
बरं ठीक आहे, पहा मग तुम्ही जेवढं होत असेल तेवढं घेऊन जा. मग बाकीचे जे भारीवाले असतील ते राहू द्या, ते दोघं जण नेऊन टाक जा मग. चला अगोदर चहा वगैरे घेऊन घ्या चला. आणि ते पहिली जीन्स काढा, कारण की तुम्हाला भारी जाणार आहे मग ते.
हो.
चहा घ्या आणि मग काम पे लगो. <laughs> ट्रॅक्टर भाऊ, ट्रॅक्टरवाले भाऊ.
चला. हो ना, एवढा झाला आहे ना कापूस. तिकडच्या लाईट लावून द्यायचे होते, तिकडचे लाईट. हां, म्हणजे त्या, हो का? हां, त्या दादाला टाकायला बरं म्हणून. चला आता हे गट्टे खोलायचे आहे ना, हे गट्टे खोलून टाकायचे आहेत वर. ठीक आहे, ठीक आहे. पाजा हळू. आईचा फोन आलता, घरी जा लागते. मग काय सांगू की नाही काय? राहू देऊ काय? बरं ठीक आहे, सांगतो.
आंघोळ करायला लागते, अंग खासून आलं नाही.
बरं ठीक आहे ना. हा हो ना. तर फ्रेंड्स, आता आमच्या शेतामधला कापूस आलेला आहे. दीपक दादा आणि हे दोघं मिळून तो कापूस भरत आहेत. तर आज मला आईने फोन केला होता, आईने घरी बोलावलं जेवण करायला, कारण की माझी मोठी ताई आणि बापूजी आलेले आहेत. तसे तर त्यांचं काही प्लॅन नव्हता येण्याचा, कारण की त्या दिवशी मला म्हणत होती बा आम्ही येणार नाही आहे, पण कसं आहे आमच्या गावामध्ये यात्रा भरलेली आहे आणि पाळणे पण आलेले आहेत, तर मुलांना पाळण्यामध्ये बसायचं होतं, तर म्हणून मग ते एका दिवसापुरते आले. आज म्हणजे संध्याकाळीच आले, उद्या सकाळी ते निघून जातील. तर आता ते यात्रेमध्ये गेलेले आहेत, तर आईनी आम्हाला जेवण करायला बोलावलं. आता यांचं मागे पुढे चालू आहे जाणं, म्हणजे जायचं असलं तर ठीक, नाही तर मग कॅन्सल करू शकतो आम्ही. तर चला मग आता बघू काय म्हणतात हे. तर आजचा व्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा व्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.